नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. केंद्राने सोयाबीनवरील आयात शुल्क वाढवले, कांद्यावरील हटवले. धुळे नंदुरबारला अठरा कोटीचा निधी, ठिबक सिंचनासाठी तीन वर्षानंतर मिळाले अनुदान. सोयाबीन भावात आजच दोनशे रुपयांची वाढ, सरकारचा खाद्यतेल आयात शुल्कात वीस टक्क्यांची वाढ. उसाचा रस बी हेवी मॉलिसिसपासून अल्कोहोल निर्मितीला परवानगी, साखर कारखान्यांना दिलासा. मोठी बातमी, ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी सोळा ऐवजी अठरा सप्टेंबरला, Maharashtra सरकारचा निर्णय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सोमवारी सुट्टी. मध्य प्रदेशामध्ये एम एस पीवर सोयाबीन खरेदीसाठी पंचवीस सप्टेंबरपासून नोंदणी सुरू. वीज विकून शेतकरी पैसे कमवणार, देवेंद्र फडणवीसांनी सांगितली योजना. मोबाईल नंबर चुकला, शेतकऱ्यांना दणका बसला. पंधराशे शेतकऱ्यांचे pm kisan योजनेचे दोन हजार रुपये अटकले. पुणे जिल्ह्यातील स्थिती. परभणीत पीक विमा भरपाईसाठी नमुना सर्वेक्षणाचे आदेश. कांदा भावाला सरकारमुळे बूस्टर डोस, कांद्यावरील निर्यात शुल्क निम्मे करून वीस टक्क्यांवर, एम I P ही काढली. देशाच्या प्रमुख एकशे त्रेपन्न जलाशयामध्ये एकशे त्रेपन्न अब्ज घनमीटर तर राज्याच्या सर्व दोन हजार नऊशे सत्त्याण्णव धरणामध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा. नगर जिल्ह्यांमध्ये तीनशे कोटीचे वीज बिल माफ. अतिवृष्टीमुळे नागपूर जिल्ह्यात बारा हजार सातशे हेक्टरमधील पिकांचे नुकसान. यवतमाळमध्ये सातशे मृत शेतकऱ्यांच्या वारसांना प्रोत्साहन अनुदान. अंगणवाडी सेविका आणि मजूर लाडके नाहीत का, शरद पवार गटाने सरकारला डिवचले. जायकवाडीमधून विसर्ग थांबवला. लातूरकरांनी भरले थकीत वीज बिलाचे चाळीस कोटी. सांगली जिल्ह्यात लंपी स्किनने पुन्हा काढले डोके वर, पशुसंवर्धन विभाग सतर्क. सातारा जिल्ह्यात लंपीने तेरा जनावरांचा मृत्यू. कांद्याचे वाढते दर रोखण्यासाठी सरकारचे प्रयत्न, कमी दरात कांदा विक्री सुरू. मुंबईसह दिल्लीत दरात घसरण. कांदा निर्यात शुल्क कपातीच्या निर्णयाला उशीर, शेतकऱ्यांसह व्यापाऱ्याचं मोठं नुकसान. अजित नवलेंचा सरकारवर हल्लाबोल. कांद्यासह तांदळावरील निर्यात मूल्य हटवले, खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवले. सरकारच्या निर्णयाचं अजित पवारांकडून स्वागत. खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवलं, कृषी मंत्री मुंडेंनी मानले सरकारचे आभार. सोयाबीनच्या दरात वाढ होणार. कांद्याच्या दरात वाढ होणार, बळीराजाला दिलासा मिळणार. निर्यात शुल्क कपातीच्या निर्णयानंतर निर्यातीला चालना मिळणार.
उन्हाळ कांदा दहा टक्के शिल्लक, आवक पन्नास टक्क्यापर्यंत घसरली, डिसेंबरपर्यंत भाववाढीची शक्यता. नगरमध्ये झेंडूला प्रथमच पंधरा हजार रुपयापर्यंत भाव. राष्ट्रीयकृत खाजगी बँकांचा पीक कर्ज वाटपात हात आखडता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.